सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
शिंदे दाम्पत्याचा स्तुत्य उपक्रम सुरूच. लेकीच्या जन्माचे 5,000 रुपये केले पोस्टात फिक्स डिपॉझिट. माजी नगराध्यक्ष रजनी शिंदे यांच्या जन्मदिवसाच्या औचित्य सादर शिंदे दाम्पत्यांनी आपला वॉर्ड क्रमांक 17 मधील ज्या कुटुंबात कन्यारत्न जन्माला येईल त्या कन्यारत्नाच्या नावाने 5,000 रुपये पोस्टात फिक्स डिपॉझिट करून सदर रक्कम कन्येचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मिळेल अशी तरतूद देखील करून दिली आहे. त्यानुसार पंचायत शहापूर वॉर्ड क्रमांक 17 मधील रहिवासी असलेले शंकर साबळे यांना कन्यारत्न झाल्यामुळे शिंदे दाम्पत्यांनी त्यांच्या घरी घरी जाऊन 5,000 रुपये कन्यारत्न प्राप्त झालेल्या आई-वडिलांच्या हाती सुपूर्त केले. त्याचप्रमाणे तेथील रहिवाशांना स्वखर्चाने पाण्याची पाईपलाईन टाकून देण्याचे आश्वासन देखील यावेळेस त्यांनी दिले.
या ठिकाणी आपण पाहतो की स्त्री भ्रूण हत्येच्या बऱ्याचशा घटना या ठिकाणी घडत असतात. महाराष्ट्राला नाही देशाला लाजवणाऱ्या घटना अशा घडत असतात. या ठिकाणी स्त्री भ्रूण अर्भक ही तपासणी केली जाते आणि तपासणी केल्यानंतर आईच्या पोटातच त्या बाळाचा गळा घोटला जातो. अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा सर्वत्र ठिकाणी पाहायला मिळतं. स्त्री जन्माचं स्वागत एवढ्या उत्साहाने कुटुंबामध्ये केलं जात नाही. आणि याचाच एक दुसरी बाजू म्हटली तर शहापूरमध्ये शिंदे दाम्पत्य संतोष शिंदे व रजनीताई शिंदे यांच्या मार्फत या ठिकाणी श्री जन्माचं स्वागत करण्यात येतं आणि श्री जन्माच्या घरामध्ये श्री कन्यारत्न प्राप्त झाला त्या कन्यारत्नाच्या नावावरती या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून 5,000 रुपये या ठिकाणी त्यांच्या पोस्टामध्ये टाकले जातात. त्या कुटुंबाला देखील या ठिकाणी आवाहन करतात की त्याच्यामध्ये भर टाकून तुम्ही ते पैसे पोस्टामध्ये ठेवा आणि 18 वर्षानंतर त्या मुलीला मिळतील अशी तरतूद त्यांच्याकडून केली जाते. आपण त्या दाम्पत्य आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं नियोजन आणि कशा प्रकारचं काम यांनी ते हाती घेतलेले. नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला सर्वप्रथम सांगा की कशा प्रकारची आपली भूमिका यामागील आहे.
भूमिका अशी होती का मागच्या वर्षी रजनीचा दरवर्षी मी वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो. तर या मागच्या वर्षी असं ठरवलं का जेव्हा बघितलं महाराष्ट्रात जे भ्रूण हत्या होते, बऱ्याच मुला म्हणजे लोक आहेत का मुलगी जन्माला आली किंवा त्याच्या अगोदरच बघून बाबा नको मुलगी असेल तर मग माझा पुढचा कसा होईल, मुलगाच पाहिजे, या पद्धतीने करून बरेच जण मुलीचा स्वागत एक म्हणजे नाराजीने करतात असा दिसला. परंतु आपण जे आपली आई जन्माला आपल्याला घालते ती स्त्रीच आहे. उद्या जर स्त्री जन्मच तुम्ही जर बंद करून टाकला तर पुढं कसा काय होईल? आणि आई जर आपण आईला एवढी आई मानतो तर मग आपण जन्माला मुली घालायला तुम्हाला काय अडचण येत? तर त्यामुळे मी असं ठरवलं का माझ्या आपला मिसेसच्या वाढदिवसानिमित्त मागच्या वर्षीपासून मी अशी संकल्पना केली, कारण मी पूर्ण तालुक्यात किंवा शहरात करू नाही शकत एवढी मोठी, तर मी फक्त माझ्या शहापूर मधला माझा जो रजनीचा वार्ड आहे, वार्ड क्रमांक 17, तिथं जी मुलगी जन्माला येईल त्या वार्डातील त्या मुलीसाठी 5,000 रुपये आपण त्या जाऊन त्या आई वडिलांच्या हातात देऊन का बाबा तुम्ही पोस्टात त्याचे फिक्स डिपॉझिटमध्ये टाका. आता 5,000 काय मोठी गोष्ट होत नाही, परंतु त्या आई वडिलांना पण वाटलं पाहिजे का जर बाहेरचा माणूस माझ्या मुलीसाठी जर एवढे पैसे ठेवतो तर आपण पण थोडीफार काहीतरी तिथं टाकून आणि ते वाढीव त्याच्यात पैसे टाकावे. त्याने काय होतो का त्या मुलीच्या बद्दल पण त्या लोकांना एक मनात आदर निर्माण होतो का बाबा आपली मुलगी आली आणि चांगला काहीतरी केला. या निमित्ताने एक होतो का त्या मुलीची चांगल्या पद्धतीने ते वाढ करतात, त्यांना पण त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होतो आणि कोणी परत अशी भ्रूण हत्या करावी नाही त्यासाठी ही योजना आपण चालू केलेली आहे. त्याचबरोबर मी एक योजना अशी चालू केली होती, इथं समज माझ्या मिसेसच्या नावाने केली आणि मागच्या
या ठिकाणी आपण संतोष भाऊ शिंदे यांच्या माध्यमातून जर विचार केला तर ही एक कन्या रत्नाचं स्वागत ही देखील योजना एक ते राबवतात, ती स्वागतार्ह आहे. याचबरोबर ज्या वॉर्डामध्ये निराधार ज्या महिला आहेत किंवा पुरुष आहेत त्यांच्या साठी देखील त्यांनी एक योजना केलेली, ती योजना कशा प्रकारची हे त्यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेऊया. त्या योजनेविषयी थोडंफार आम्हाला सांगा.
मागच्या वर्षीपासून ही संकल्पना आपण केली, त्यात अजून एक माझ्या आईच्या नावाने मी सुरू केलेली. त्या आमच्या वार्डामध्ये जी महिला जिच्या मागे कोणीच नाही आणि ती एकटीच आहे महिला, तिला कोणी आणि वयस्कर आहे का तिला पोचायला कोण नाही काय नाही, तर त्यासाठी मी दर महिन्याला त्यांना 1,000 रुपये त्यांना मी जाहीर केले आणि ती आज 12 महिने झाले, आज 1 वर्ष पूर्ण झाले. त्या ज्या महिला आहेत त्यांना मी दर महिन्याला 1000 रुपये देतो का जेणेकरून त्यांचा काही उदरनिर्वाह असेल, काय खाण्याचा काय असेल तर ते त्याच्यात ते भरल्या जातो. ही एक संकल्पना मी चालू केलेली आहे.
शासनाची लाडकी बहीण योजना ही निवडणुकीच्या काळामध्ये आलेली, पण त्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी संतोष भाऊ शिंदे यांनी एक वयोवृद्ध म्हणजे लाडकी आई म्हणूया आपण त्या संकल्पनेला, की जे वयोवृद्ध आहेत, लाडकी आई किंवा लाडके वडील, ही योजना त्यांच्या डोक्यातून या ठिकाणी निघाली आणि प्रत्यक्ष अंमलामध्ये या ठिकाणी येताना आपण बघतो की एक वर्ष झालं ते या योजनेवरती अंमल करतायत नाही. या कुटुंबांना 1000 किंवा 5000 खूप मोठी रक्कम नाहीये, पण त्यांच्या क्षमता म्हणजे आज किती दानशूर व्यक्ती आहेत तर त्यांनी देखील या संतोष भाऊ शिंदेचा आदर्श घ्यावा आणि अशा प्रकारच्या योजना आपल्या एरियामध्ये राबवाव्या, जेणेकरून या योजनेंना मोठं बळ मिळेल असा या ठिकाणी आपण आवाहन करूया. आणि संतोष भाऊ शिंदेंनी ही योजना करतायत, त्याचप्रमाणे पुढील त्यांच्या वाटचाली देखील साठी देखील या ठिकाणी आपण त्यांना शुभेच्छा देऊया.
आमचा हा पठाणवाड्याचा एक भाग आहे. इथे बऱ्याच दिवसापासून सर्व या मंडळीचा चालला होता का इथं जी आमची बोरिंगचा पाईपलाईन आहे, म्हणजे ही लाईन आहेच आपली
याची नगरपंचायतीची, परंतु आम्ही बोरिंग जी चालू केलेली आहे तिथं सर्वांना घर तिथं पाईप टाकलेलं आहे बोरिंगसाठी, परंतु या एक 10-12 घरामध्ये ती बोरिंग लाईन करावी अशी या सर्वांची इच्छा होती, परंतु ती सरकारी ह्याच्यातून होत नव्हती, त्यांचा प्रायव्हेटचा होता. तर त्याच्यात असा होता की बाबा सर्व लोकांनी त्याच्यातून पैसे काढून आणि ती पाईपलाईन जो पाईपचा खर्च आहे तो करून ना मग इथं करायचा होता. परंतु आता रजनीचा 1 तारखेला वाढदिवस आहे, तर मी विचार केला का ती जी काय पाईपलाईनचा खर्च बिर्च होईल तो आम्ही आमच्याकडून हिच्या वाढदिवसानिमित्त करून आणि ती पाईपलाईन यांना खेचून आणि इकडे तो पाणी द्यायचा संकल्प करतोय. आणि तेच त्यांना सांगेल, कारण मागे बऱ्याच दिवसांपासून चाललाय त्या बाबा काहीतरी, पण यांचा कोणाचा काही दिसत नव्हता. तर माझ्या लक्षात आलं का त्या गोष्टी त्यांच्याकडून नाही होऊ शकत, तर ते आता हिच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी भेट आपण कुठं ना कुठं काही खर्च करत असतो, तर तो आमच्याच वार्डातील लोकांसाठी इथं केला तर तो चांगला आहे. म्हणून ती पाईपलाईन मी तुमच्यासाठी ती सर्व काय असेल ते करतो आणि तुमच्याकडे ती बोरिंगची नळ कनेक्शन आपण सर्वांना घर टू घर आपण देऊन टाकू.
चांगली वाटली.
भाऊ आमच्या घरी आले, माझ्या पोरीला बोललो 5,000 रुपयाची हे कन्या योजना प्राप्त केली, त्याबद्दल मला बरा वाटला एकदम. आणि आमच्या 17 नंबर वार्ड क्रमांकामध्ये भाऊ प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य करतो आणि भाऊचा विचार एकदम चांगले असतात त्या गोष्टीला, आम्ही त्यांच्या विचाराशिवाय कुठली गोष्ट करत नाही. आनंद आला आणि भाऊ घरी आला, आशीर्वाद भेटला, त्याचा पण जास्त आनंद आला. आणि भाऊंनी जो विचार घेतला पाण्याचा तो तर मला माझ्या पोरीच्या पायगुणानुसारच चांगला वाटला. अजून माझा मन भरून गेला.